नमस्कार, Loksandesh Newsमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जत नगर परिषदेमध्ये विकास कामामध्ये गोंधळ. जत नगरपरिषद झाली पण नागरिकांचा विकास शून्यच. या विकासावर सत्ताधारी व विरोधी पक्षामध्ये आता वाद निर्माण झालेला आहे. आमदार जगताप व खासदार संजय काका पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर केलेली कामे तर सत्ताधारीच विरोध करत असल्याचा आरोप विरोधी पक्षातील भाजपच्या नगरसेवकांनी आज PATRKAR परिषदेत केली.
आज जी मासिक मिटिंग झाली नगरपरिषदेची, त्याच्यात मुख्यमंत्र्याकडनं आम्ही पाठपुरावा करून 2 कोटी रुपये आणण्याचा प्रयत्न केला व ते PWD वर्ग झालं. ह्या सत्ताधाऱ्यांना आम्ही NOC मागण्याचा प्रयत्न केला. ह्या सत्ताधाऱ्यांचं उत्तर आलं माजी नगराध्यक्ष पट्टू गवंडी यांचं की ती 2 कोटी रुपये आम्ही इथं शहरासाठी वापरू देणार नाही, आमच्या नगरपरिषदेचं व आमचं काम व्हायला पाहिजे, जनतेचं त्यांना काही घेणं देणं नव्हतं. मग त्याच्यामुळं आम्हाला NOC देण्यासाठी त्यांनी सभागृहात विरोध केला.
आज तर कहरच केला. महाराष्ट्रातील पहिली नगरपरिषद अशी असेल ज्या ठिकाणी पत्रकारांना प्रवेश देण्यात आला नाही. सर्वपक्षीय बैठकीमध्ये पत्रकारास येण्यास विरोध केला, त्यामुळे सत्ताधाऱ्यांचे काय गोलमाल चालू आहे हे जनतेपर्यंत पोहोचू नये म्हणून पत्रकारास आत प्रवेश दिला नाही. या गोष्टीचा विरोधी पक्षाने निषेध नोंदवला आहे.
त्यांनी सत्ताधाऱ्यांची दादागिरीची भाषा सर्वांच्या समोर आली. खरं तर प्रत्येक मीटिंगमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे ही आमची मागणी होती. खरं व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं नाही. सभागृहात काय चालतं हे जनतेसमोर यावं म्हणून आम्ही पत्रकारांना विनंती केली होती प्रसारमाध्यमांना की आपणही नगरपालिकेमध्ये मिटिंगला यावं. तर सत्ताधाऱ्यांनी नगरपालिकेचा आपला कारभार चव्हाट्यावर येईल या भीतीनं पत्रकारांना आत येण्यास मज्जाव केला. या घटनेचा आम्ही निषेध करतो.
या PATRKAR परिषदेत जत नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते विजय ताळ, नगरसेवक उमेश सावंत, प्रकाश माने, प्रमोद हिरवे, नगरसेविका दीप्ती सावंत, कुमारी जयश्री मोटे, श्रीदेवी सगरे, जयश्री शिंदे तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोष मोटे, तमा सगरे, अण्णा भिसे, अजिंक्य सावंत, सुहास चव्हाण, सद्दाम अत्तार इतर मान्यवर उपस्थित होते.